फोंडा घाटात पेट्रोल टँकर पलटी झाल्यानं रस्त्यावर भीषण आग, एकाचा होरपळून मृत्यू. अनेकदा आपल्याला आगीच्या घटना इमारतीमध्ये किंवा दुकानात घडल्याच्या पाहायला मिळतात. मात्र आज कोल्हापूरच्या फोंडा घाटात पेट्रोल टँकर पलटी झाल्यानं चक्क रस्त्याला आग लागल्याचं पाहायला मिळत आहे. निपाणी देवगड महामार्गावर फोंडा घाटमध्ये कोल्हापूर ते सिंधुदुर्ग असा वाहतूक करणारा भारत पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल टँकर आज संध्याकाळी पलटी होऊन अपघात झाला आणि लगेचच टँकरने पेट घेतला. या अपघातात एकाचा होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे फोंडाघाटमधील व वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. हा अपघात सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात पेट्रोल घेऊन येत असताना पेट्रोल टँकर चालकाचा ताबा सुटल्यानं फोंडाघाटमधील वळणामध्ये टँकर पलटी होऊन अपघात झाला. अपघातानंतर लगेचच टँकरने पेट घेतल्यामुळं त्यामधील एकाने जळालेल्या अवस्थेत बाहेर पडला. या घटनेची माहिती मिळताच कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप, उपपोलीस निरीक्षक राजकुमार मुंडे, अनिल हाडळ यांच्यासह पोलिसांचं पथक फोंडाघाट येथे दाखल झालंय. तसेच आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक बंबाची मदत घेण्यात आली आहे.